आता वाजलेत सकाळचे 6:45 आणि आमचा नाश्ता झाला आहे. 6:30ला नाश्ता असतो. आज समापन प्रवचन होतं 4:30 ते 6:30पर्यंत. त्यानंतर नाश्ता होता छान. आता नाश्ता करून रूमकडे चाललेले आहे. आता पॅकिंग करायची, इथल्या वस्तू जमा करायच्या ऑफिसमध्ये आणि <clears throat> लगेच निघायचं आहे स्टेशनच्या दिशेने. तर आज सगळ्यांची तीच लगबग आहे. तरी म्हटलं की तुम्हाला दाखवूया इथे सकाळचं वातावरण किती प्रसन्न असतं. अर्थात इथे तिन्ही त्रिकाळ प्रसन्नच आहे वातावरण. विपश्यना सेंटर, आंतरराष्ट्रीय स्तरावरचं धम्मगिरी इगतपुरी. सगळीकडे शांतता आहे. बरेच लोक म्हणजे महिला बॅग्स घेऊन गेल्यात नाश्त्याला आणि तिकडूनच त्या त्यांच्या ट्रेनसाठी, गाड्यांसाठी जातील, कारण यायला 5-7 मिनटं लागतात आणि जायलाही. तर आम्हाला पायऱ्या उतरून यावं लागतं. तर ही स्मरणात राहील <laughs> इथली रूम आणि सगळ्या मैत्रिणी. लॉट्स ऑफ मेत्ता, मंगल मैत्री काय आहे हे समजून आम्ही चाललेलो आहोत. इथून खूप चांगल्या भावना घेऊन चाललेलो आहोत. विपश्यना कशी करावी आणि त्याने काय साध्य होतं याची माहिती घेऊन चाललो आहे, याचं ज्ञान घेऊन चाललो आहे आणि अंमलात आणण्याचा शब्द दिला आहे गुरुजींना की ते आम्ही अंमलात आणू म्हणून. इथे <laughs> सकाळी किती सुंदर दिसतोय हा डोंगर, मोहक. माझी रूम आता मी आवरायला जाते आणि निघते. त्यापूर्वी एकदा पुन्हा एकदा इथला निसर्ग दाखवते तुम्हाला. चलो बाय.